नमस्कार, WeRmore Solutions Private Limitedमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रिपर्चेस एंट्री कशी प्लेस करणार आहे हे शिकणार आहोत. प्रथमतः गुगल वेबसाईटवरती जायचं आहे. आपल्या कंपनीची वेबसाईट आहे WeRmore Solutions Private Limited. त्यानंतर तुम्हाला तुमचं स्वतःचं लॉग इन करायचं आहे. रिपर्चेसवरती क्लिक केल्यानंतर प्लेस ऑर्डर, सिलेक्ट प्रोडक्ट, मला 0 फीट हवी आहे तर मी 0 फीटवरती क्लिक करते. क्वांटिटी मला 3 हवी आहे. जसं तुम्हाला क्वांटिटी हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे क्वांटिटी टाकायची आहे. ॲड टू कार्ट, इकडे तुमची ऑर्डर बघा, 0 फीट 3 क्वांटिटी आहे, चेक करायचं. त्याच्यानंतर place order, select pickup centre, आपले जेवढे फ्रँचायझी आहेत इकडे ॲड्रेसेस आहेत, त्यांचे IDs आहेत. मला कामोठे फ्रँचायझीला ऑर्डर द्यायची आहे, Riya Tech Services. Cross check करायचं की आपल्याला ज्या फ्रँचायझीला ऑर्डर द्यायची आहे ती सिलेक्ट झालेली आहे का. सेकंड ऑप्शन आहे अपलोड पेमेंट रिसिप्ट. जर तुम्ही ऑनलाईन करणार असाल तर चूज फाईल, इकडे चूज फाईलवरती क्लिक करायचं, पेमेंटचं स्क्रीनशॉट अटॅच करायचं. जर तुम्ही कॅश करणार असाल तर इथे काही करायची तुम्हाला गरज नाही आहे. ट्रान्सपोर्ट मोड, बाय हँड असेल तर बाय हँडला क्लिक करा, कुरिअर असेल तर कुरिअरला. मी बाय हँड घेणार आहे त्यामुळे बाय हँडवरती क्लिक करते. पेमेंट मोड, कॅश असेल तर कॅश, ऑनलाईन असेल तर ऑनलाईन. मी कॅश करणार आहे त्यामुळे पेमेंट मोड कॅशवरती मी क्लिक केलेला आहे. त्यानंतर जनरेट. अशा प्रकारे तुमची रिपर्चेसची ऑर्डर प्लेस झालेली आहे.